नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज जिकडे तिकडे शोधित कारे फिरसे वेड्यापरी असा सुंदर असा अभंग म्हणणार आहे. अभंग खूप छान आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिकडे तिकडे शोधित कारे, जिकडे तिकडे शोधित कारे, फिरसी वेड्या परी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. जिकडे तिकडे शोधित कारे, जिकडे तिकडे शोधित कारे, फिरसी वेड्या परी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. तरी ते काठी डोंगर माथी, संत मुनी जन प्रभु गुण गाती. तरी ते काठी डोंगर माथी, संत मुनी जन प्रभु गुण गाती. या विश्वाचा जो निर्माता, या विश्वाचा जो निर्माता, जागासे श्रीहरी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. मिळतो मानव जन्म एकदा, मिळतो मानव जन्म एकदा, ईश्वर एकच असे सर्वथा, ईश्वर एकच असे सर्वथा. अज्ञानाचा सारून पडदा, अज्ञानाचा सारून पडदा, व्यसन मार्गावरी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी.
असेल इच्छा जर मुक्तीची, असेल इच्छा जर मुक्तीची, कास धरावी सद्भक्तीची, कास धरावी सद्भक्तीची. वाट खरी ही आत्महिताची, वाट खरी ही आत्महिताची, तुझी या धरतीवरी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. भक्तजनाची आस पुरविल, दयेची ती दृष्टी वळविल. भक्तजनाची आस पुरविल, दयेची ती दृष्टी वळविल. प्रगट होऊनी केले पावन, प्रगट होऊनी केले पावन, धरणी त्यांना उरी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. जिकडे तिकडे शोधित कारे, जिकडे तिकडे शोधित कारे, फिरसी वेड्या परी vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी, देव तुझ्या अंतरी, vase तो देव तुझ्या अंतरी. धन्यवाद.